दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महायुतीचे मावळचे लोकसभेचे उमेदवार शिंदे गटाचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांनी निवडणुकीचा फॉर्म भरल्यानंतर त्यांची संपत्तीची आकडेवारी समोर आली आहे. त्यांनी निवडणूक अर्जासोबत सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात नमूद केल्याप्रमाणे ते अब्जाधीश आहेत. 132,23,91,631 रुपयांची त्यांची मालमत्ता असून 5 वर्षात 29,42,81,497 रुपयांनी मालमत्तेत वाढ झाली आहे. मागील लोकसभा निवडणुकीवेळी 2019ला उमेदवारी अर्ज दाखल करताना बारणे कुटुंबाने 102,81,10,000 रुपयांची मालमत्ता दाखवली होती. त्यात बारणे यांची 83,17,46,000 तर पत्नी सरिता यांची 19 कोटी 63 लाखांची मालमत्ता नमूद होती. आता 2024 मध्ये बारणे कुटुंबियांची एकूण संपत्ती 132 कोटी 24 लाखांवर पोहोचली आहे. शेती, बांधकाम व्यावसायिक आणि वीट कारखानदारी हे बारणे यांचे व्यवसाय आहेत. त्यांच्या विविध बँकांमध्ये मुदत, बचत ठेवी, शेअर्स, विमापत्रे, भाग भांडवल आहे. सर्वात आश्चर्यकारक बाब म्हणजे प्रचंड इच्छाशक्ती असलेले श्रीरंग बारणे यांनी सन 2022 मध्ये SSC म्हणजेच दहावीची परीक्षा दिली होती. खासदार बारणे हे यंदा 60 वर्षाचे असून मार्च 2022 मध्ये म्हणजेच त्यांच्या वयाच्या 58व्या वर्षी त्यांनी दहावीची परीक्षा देऊन ते त्यात उत्तीर्ण देखील झाले आहेत. चिंचवड येथील श्री फत्तेचंद जैन विद्यालय येथून त्यांनी दहावीची परीक्षा दिली असल्याचे प्रतिज्ञापत्रात नमूद केले आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मावळ.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.